जळगाव व रावेर वगळता उत्तर महाराष्ट्रात धुळ्यासह india आघाडीचा करिश्मा, पाच उमेदवार विजयी. काँग्रेसच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या विजयात आमदार कुणाल पाटील ठरले किंगमेकर. मुस्लिम भरभक्कम मतांसह शिवसेना उबाठाची मोलाची साथ. आणि हा तर सत्याचा विजय. डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विजयावर dhule शहराचे आमदार फारुख शाह यांची प्रतिक्रिया. देशासह महाराष्ट्रातील loksabha निवडणुकीचे निकाल मंगळवार दिनांक चार मे रोजी जाहीर झाले. यातील अनेक निकालातून दिग्गजांचा विजय झाला तर अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना देखील करावा लागला. उत्तर महाराष्ट्रातूनही अनेक धक्कादायक निकाल समोर आले. उत्तर महाराष्ट्रातून भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे जळगाव व रावेर वगळता india आघाडीने करिश्मा दाखविला. उत्तर महाराष्ट्रातून धुळ्यासह पाच जागी india आघाडीचे उमेदवार विजयी झाले. यात dhule loksabha मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार do.subhash_bhamre यांचा तीन हजार आठशे एकतीस मतांनी पराभव करून congress व india आघाडीच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव या विजयी झाल्या. नंदुरबार loksabha मतदारसंघातून खासदार डॉक्टर हिना गावित यांचा तब्बल एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस एवढ्या मोठ्या मताधिक्याने पराभव करून congress व india आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी दणदणीत विजय मिळवला. नाशिक मतदारसंघातून शिवसेना उबाठाचे राजाभाऊ वाजे हे शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांचा पराभव करून विजयी झाले. दिंडोरी मतदारसंघातून भाजपच्या भारती पवार यांचा पराभव करून राष्ट्रवादी congress शरद पवार पक्ष व india आघाडीचे भास्कर भगरे हे विजयी झाले. तर अहमदनगर मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे सुजय विखे पाटील यांचा पराभव करून राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्ष व india आघाडीचे निलेश लंके हे विजयी झाले. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात या loksabha निवडणुकीच्या निकालात परिवर्तनाची लाट पाहायला मिळाली. दरम्यान जळगाव loksabha मतदारसंघातून भाजपच्या स्मिता वाघ या शिवसेना उबाठाचे करण पवार यांचा पराभव करून विजयी झाल्या. तर रावेर मतदारसंघातून भाजपच्या रक्षा खडसे यांनी विजयाची हॅट्रिक साधली. जळगाव व रावेर हे दोन विजय वगळता भाजपा महायुतीला उत्तर महाराष्ट्रात पराभवाला सामोरं जावं लागलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
congress व india आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या विजयात आमदार कुणाल पाटील हे किंगमेकर ठरलेत.
डॉक्टर बच्छाव यांना dhule शहर आणि malegaon मध्य विधानसभा मतदारसंघातून मिळालेली मुस्लिम मतांची भरभक्कम साथ आणि शिवसेना उबाठाने घेतलेली प्रामाणिक मेहनत या बळावर डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा विजय साकारला गेला. दरम्यान dhule loksabha मतदारसंघाचा निकाल भाजपा उमेदवार do.subhash_bhamre यांनी केलेल्या फेरमतमोजणीच्या मागणीमुळे रात्री उशिरापर्यंत जाहीर झाला नव्हता. अखेर निवडणूक आयोगाच्या सूचना आणि निर्देशांनुसार निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी रात्री साधारणतः सव्वा अकरा वाजेच्या सुमारास do.subhash_bhamre यांचा फेरमतमोजणीचा अर्ज फेटाळून लावत congress व india आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना विजयी घोषित करून निवडणूक आयोगाचं निवडून आल्याबद्दलचं प्रमाणपत्र बहाल केलं. डॉक्टर शोभा बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी झाल्या. त्यांना एकूण पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मते मिळाली. तर प्रमुख पराभूत उमेदवार भारतीय जनता पार्टीचे do.subhash_bhamre यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस मते मिळाली. दरम्यान दुपारी मतमोजणीच्या आकडेवारी मिळवताना काही कार्यकर्त्यांकडून चुकीच्या आकडेवारी सोशल मीडियावर टाकण्यात येऊन भारतीय जनता पार्टीचे do.subhash_bhamre यांचा विजय झाले असल्याचा पोस्ट viral झाल्या. यामुळे आनंदोत्सवही साजरा करण्यास सुरुवात झाली. मतमोजणी केंद्राच्या परिसरात देखील भाजपा कार्यकर्ते जल्लोष करू लागल्यानं congress उमेदवार, नेते, कार्यकर्ते यांच्यासह मतमोजणी यंत्रणेबाबत संभ्रम निर्माण होऊन उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे नेमकं काय घडत आहे हे पाहण्यासाठी congress उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव आमदार कुणाल पाटीलांसह मतमोजणी केंद्रात दाखल झाल्या. तसेच भाजपा उमेदवार do.subhash_bhamre हे देखील भाजपा नेते आणि कार्यकर्त्यांसह मतमोजणी केंद्रात आले. दोन्ही बाजूच्या नेत्यांनी मतमोजणी केंद्रात ठाण मांडलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मतमोजणीची मिळवलेली आकडेवारी आणि प्रत्यक्ष प्रशासनाची मतमोजणीची आकडेवारी यात तफावत असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे मतमोजणीची प्रक्रिया सुरळीत असल्याचं देखील स्पष्ट झालं. एकोणीसाव्या फेरी अखेर डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याकडे मतांची आघाडी होती. त्यात पोस्टल मतांचीही भर पडली. शेवटी दोन ई व्ही एम मशीनचे डिस्प्ले दिसत नसल्यानं त्यांच्या व्ही व्ही पॅट मशीनच्या चिठ्ठ्या मोजून मतमोजणी पूर्ण करण्यात आली. यात डॉक्टर शोभा बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी झाल्या. मात्र भाजपा उमेदवार do.subhash_bhamre यांनी फेरमतमोजणीचा अर्ज केल्यानं निकाल जाहीर करण्यात आला नाही. याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासमोर कामकाज होऊन dhule loksabha मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी पाच व्ही व्ही पॅट मशीनच्या चिठ्ठ्या मोजण्याचा निर्णय घेऊन त्यानुसार मोजणी सुरू झाली. यात कुठेही तफावत आढळून आली नाही. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत याबाबत काथ्याकूट सुरूच होता. निवडणूक यंत्रणेवर वरून दबाव येत असल्याबाबत देखील कुजबूज सुरू होती. यावर रात्री सुमारे सव्वा अकरा वाजेच्या सुमारास निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी भाजपा उमेदवार do.subhash_bhamre यांचा फेरमतमोजणीचा अर्ज फेटाळून लावत congress व india आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव या तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी झाल्याचं घोषित केलं. त्यानंतर उशिरापर्यंत मतमोजणी केंद्र परिसरात थांबून असलेल्या congress व india आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेदरम्यान केंद्रीय निवडणूक निरीक्षक पूर्णचंद्र किशन, मतमोजणी निरीक्षक एस मालती यांच्या उपस्थितीत फेरीनिहाय मतमोजणी शांततेत पार पडली. यावेळी polis अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह निवडणूक प्रक्रियेतील सर्व अधिकारी उपस्थित होते. या निवडणुकीत इतर उमेदवारांना मिळालेली मते याप्रमाणे आहेत. जहूर अहमद मोहम्मद युसुफ जमजम बहुजन समाज पार्टी चार हजार नऊशे त्र्याहत्तर मते. नामदेव रोहिदास येळवे भारतीय जवान किसान पार्टी तीन हजार सहाशे त्र्याऐंशी मते. Patil Shivaji Nathu All India Forward Bloc एक हजार एक मते. मुकीम मीना नगरी भीमसेना सातशे एक्क्याऐंशी मते. Sheikh Mohammed Zaid Shamim Ahmad Welfare Party of India नऊशे एक्कावन्न मते. अब्दुल हफीज अब्दुल हक अपक्ष पाचशे सत्याहत्तर मते. इरफान मोहम्मद इसाहक नादिर अपक्ष सातशे त्रेसष्ट मते. भरत बाबूराव जाधव अपक्ष एकोणीस हजार सातशे तेरा मते. मलय प्रकाश पाटील अपक्ष सातशे छत्तीस मते. मोहम्मद अमीन मोहम्मद फारूक अपक्ष आठशे पस्तीस मते. मोहम्मद इस्माईल जुम्मन अपक्ष एक हजार पंच्याऐंशी मते. राज चव्हाण अपक्ष तीन हजार चारशे बहात्तर मते. शफीक अहमद मोहम्मद रफीक शेख अपक्ष तीन हजार सातशे सात मते. ॲडव्होकेट सचिन उमाजी निकम अपक्ष तीन हजार सहाशे साठ मते. सुरेश जगन्नाथ ब्राह्मणकर सुरेश बापू अपक्ष एक हजार अडतीस मते. संजय रामेश्वर शर्मा अपक्ष तीन हजार सातशे शेहेचाळीस मते. तर नोटा चार हजार सहाशे त्र्याण्णव मतांचा समावेश आहे.
आज सकाळपासून आम्ही सर्व मतदान केंद्रामध्ये होतो आणि आता आम्ही मतदान केंद्रामध्ये रात्रीचे साडे अकरा वाजले आता बाहेर पडलोय. तुम्ही जे बघितलं तेच आम्ही सुद्धा मोबाईलवरती त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे सत्ता स्थापन करण्याकरता हालचाली होत आहेत की नाही हे आपल्याला उद्या सकाळी कळेल. परंतु आम्हाला असं वाटतंय की जे आकडे त्या ठिकाणी आले त्या आकड्यांचा जर अभ्यास आपण केला तर india गठबंधन हे सरकार स्थापनेकरता पुढे सरसावेल आणि india गठबंधनचा पंतप्रधानपदाचा उमेदवार त्या ठिकाणी उद्या india गठबंधनचे सर्व पक्ष एकत्र येऊन निर्णय करणार अशा प्रकारची अपेक्षा आम्हाला आहेत. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की india गठबंधन त्या ठिकाणी केंद्रामध्ये सरकार स्थापन करण्याकरता पुढाकार घेणार. नाही, किंग मेकर नाही, पण नक्कीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर आम्ही हे टीमचं एक काम होतं आणि थेट बागलांपासून तर शिंदखेड्यापर्यंत प्रत्येक मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी, मध्ये mahavikas_aaghadi म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, सर्वसामान्य राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा पक्ष असेल आणि आमचे congress चे कार्यकर्ते, या तिघांची वज्रमूठ ही या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला कामाला आली. आणि या तिघही पक्षाचे कार्यकर्त्यांनी अगदी अहोरात्र मेहनत घेऊन त्या ठिकाणी शोभाताईंच्या विजयामध्ये आपला वाटा उचललेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा टीमचा विजय आहे, कोणी एका माणसाला याला विजय करता आपल्याला धरता येणार नाही. congress पक्षाला पुन्हा एकदा सुगीचे दिवस आलेले आहेत असं म्हटलं पाहिजे. आणि भारतीय जनता पक्षाने जो गेल्या दहा वर्षामध्ये फार गोंधळ घातला आणि लोकांच्या विरोधामधलं वातावरण निर्माण केलं. आज सर्वसामान्य तरुणांचा रोजगाराचा प्रश्न फार मोठा आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न फार मोठा आहे. आणि मला असं वाटतं की लोकांना हे जाणवत आहे की मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये जी देशामध्ये प्रगती झाली, congress च्या काळामध्ये जी प्रगती झाली, गेल्या सत्तर वर्षामध्ये congress पक्षाने जी एक प्रगती करून दाखवली, गेल्या दहा वर्षामध्ये हे सर्व प्रगतीला संपवून त्या ठिकाणी congress ने निर्माण केलेले प्रकल्प विक्रीला काढायचं काम भाजपाच्या सरकारने केलं. आणि हा रोष त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये आहे आणि लोकांना असं वाटतंय की congress आणि india गठबंधनच या देशाला चांगलं सरकार देऊ शकतं आणि त्यामुळे लोक या ठिकाणी congress च्या आणि india गठबंधनच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत.
नाही, कसं आहे की जे काही कामं मी नाशिकमध्ये महापौर, त्याचप्रमाणे नगरसेविका, आमदार, राज्यमंत्री, जिल्हा बँकेमध्ये वीस वर्ष मी त्या ठिकाणी संचालक म्हणून मी काम केलेलं आहे. त्या सर्व कामांचा मला अनुभव होता. मी ज्यावेळी प्रचाराच्या माध्यमातून सगळीकडे फिरले, मी त्यांना सांगितलं की मला प्रशासकीय अनुभव आहे आणि मी निवडून आल्यावर मी निश्चितपणे तुमचे प्रश्न सोडवेन, तुमची कामं करेन. याच्यावरती जनतेने माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला त्या ठिकाणी मतदान केले. मी निश्चितपणे जे काही शेतीसाठी आपल्याला पाणी पुरवठ्याच्या योजना करायच्या आहे पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून, त्या तो प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, बुनकरांचा पॉवरलूमचा प्रश्न असेल आणि इतर जे काही केंद्रीय योजना अनेक आहेत त्या केंद्रीय योजना या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने आणता येईल आणि मोठी मोठी कामं ही कशी करता येईल, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, ते देखील सोडवण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल आणि महिलांसाठी निश्चितपणे खूप मोठं कार्य मला करायचं आहे. नाही, या ठिकाणी सन्मान्य जे इच्छुक उमेदवार होते त्यांची नाराजी दूर झाल्यानंतर त्यांनी सक्रियपणे त्या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे आणि परका उमेदवाराचा विषयच येत नाही, कारण माझा जन्मच धुळ्यामध्ये झालेला आहे, माझं बालपणीचं शिक्षण धुळ्यात झालेलं आहे. त्याचप्रमाणे सातवीला मी फागण्याला होती आणि धुळ्याला मी पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. हे सर्व आपल्या मतदारांच्या त्या त्यांनी लक्षात ठेवलेलं आहे. आणि खानदेशची मी कन्या आणि सून असल्या कारणाने मला त्या ठिकाणी देखील माझं महाविद्यालयीन शिक्षण malegaon ला झालेलं आहे, त्याचप्रमाणे कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे आणि म्हणजे खरं तर हा परका आणि घरचा हा विषयच नाही, कारण ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलं आहे की हे विश्वाची माझे घर. त्याच्यामुळे मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेन की सगळ्यांचे मी पुन्हा मदा मनापासून आभार व्यक्त करते आणि मला पक्षश्रेष्ठी आमचे congress पक्षाचे सर्व नेते सन्माननीय सोनियाजी गांधी, सन्माननीय राहुलजी गांधी, सन्माननीय चेन्नीथाला साहेब, खरगे साहेब आमचे अखिल भारतीय congress पक्षाचे अध्यक्ष, सन्माननीय nana patole, सन्माननीय थोरात साहेब, वडेट्टीवार साहेब, त्याचप्रमाणे पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, या सगळ्यांनी या ठिकाणी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय udhhav_thakrey साहेब यांनी संमती दिली आणि ही जी माझ्यावरची जबाबदारी टाकली ही मी सर्व dhule loksabha मतदारसंघाच्या संघातील जनतेच्या मतदारांच्या भरोशावर घेतली आणि हा भरोसा मला माझा खरा ठरला.
हमारी चाहत तो ये है कि हमने पहली मुलाकात में उनसे कह दिया था कि हमारे हमारा आपसे कोई मुतालबा नहीं है, हमारी आपसे कोई डिमांड नहीं है, हम बगैर किसी शर्त के आपको हिमायत दे रहे हैं, आपको सपोर्ट कर रहे हैं. अगरचे पार्टी के एतबार से आपका हमारा इख्तिलाफ है, हम congress पार्टी से ताल्लुक़ नहीं रखते, लेकिन हम आपको सौ फीसद सपोर्ट करेंगे और दो लाख से ज़्यादा वोट देंगे, ये बात हमने कही थी. और उस वक्त हमने उनसे कहा था कि ताई आज आपसे हमारी कोई बातचीत नहीं, जिस वक्त आप चुन करके आ जाओगे उस वक्त हम आपसे बात करेंगे कि malegaon के विकास के लिए आप क्या करोगे, उस वक्त हम आपसे बात करेंगे. अब ताई जीत करके आ गई हैं, अब हम उनसे बात करेंगे. नहीं, क्या है, दबाव बनाने के लिए तो पूरे मुल्क में इस बात की कोशिश हो रही थी कि हमारे होम मिनिस्टर सब कलेक्टरों को फ़ोन करके कह रहे थे और धमकियां दे रहे थे. ये बात तो पुरानी हो गई है और पूरे देश के अंदर इसकी बात गश्त सुनाई दे रही है. आज इस वक्त हारने वाले की यही सूरत हाल होती है कि जब वो हारता है तो हार स्वीकार नहीं करता है, हार कबूल नहीं करता है. कहीं ना कहीं उनके मन में ये बात थी कि हम जीतेंगे, इसीलिए इलेक्शन लड़ रहे थे. लेकिन जाहिर बात है कि इलेक्शन होता है, जीत हार होती है. और बहादुरी की बात यह है कि जीता तो जीता, हारने वाले को भी जीत कबूल, हार कबूल करना चाहिए और सामने वाले को मुबारकबाद देना चाहिए कि यार मुकाबला तो ज़बरदस्त था, हमें ये उम्मीद थी कि हम जीतेंगे, हम नहीं जीत सके, आप जीते. इसलिए जीत और हार का फैसला तो होता ही है. ऐसा तो नहीं हो सकता कि मुकाबले में दस लोग हों और दस के लोग दस के दस लोग जीत जाएं, एक जीतेगा नौ को हारना है, तो नौ लोगों को हार कबूल करना चाहिए. और यही सेकुलरिज्म है और यही पब्लिक की ताकत है जो लोगों को मान लेना चाहिए.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
loksabha निवडणूक दोन हजार चोवीस dhule loksabha मतदारसंघातून do.shobha_bachhav या निवडून आल्याबद्दल आमदार फारुख शाह यांनी आनंद व्यक्त केला.
हा विजय म्हणजे सत्याचा विजय असल्याची प्रतिक्रिया आमदार फारुख शाह यांनी दिली आहे. आमदार फारुख शाह यांनी एम I am पक्षाच्या वतीनं उमेदवारी न करता मुस्लिम समाजाचे सर्व नेते, कार्यकर्ते यांना एकत्र करून congress व india आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना पाठिंबा जाहीर केला होता. डॉक्टर शोभा बच्छाव निवडून आल्यानंतर वडजाई रोड येथे त्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी आमदार फारुख शाह यांनी हा सत्याचा विजय आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज dhule लोक loksabha मतदारसंघातून <clears throat> महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव ह्या प्रचंड मताधिक्याने विजयी झालेल्या आहात. त्याबद्दल मी त्यांना ध खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरं तर हा जे विजय आहे हा पूर्ण धुळेकर जनतेने मनावर घेतलेला होता आणि पूर्ण निवडणूक धुळेकरांनी आपल्या हातात घेतलेली होती. त्यामु त्यामुळे जे निष्क्रिय खासदार होते त्यांचा पराभव झालेला आहे आणि हा सत्याचा विजय झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व धुळेकर धुळे loksabha मतदारसंघातील सर्व लोकांचे मनापूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.